तुझे देखा तुझे जाना सनम प्यार
काय झालं
झालं का?
काय काय झालं म्हणजे तुला माहित नाही माझी काळजी.
काय झालं तुला? सांग रे तू.
तिथं सांगतो तुला, ती काजल आहे ना, तू एवढा तू एवढा झालाय, तिला काल पोरं येऊन बघून गेल्यात.
हा अरे भावा, ते माझ्या शिवाला उभी शकत नाही. जीव देईन आणि फाशी घेईन माझ्यासाठी.
हा तुलाच असं तुला अरे तुलाच असं वाटतंय, ती हा पण म्हणली त्या पोराला.
कोणाला
मी पण ऐकलेलं आहे.
तू सोने कसं ऐकलं पण?
मी गेलतो तिथं, म्हणा पाहुणे बोलत होते.
हा चाले लावायला आणि ऐकायला पाहायला जातो का रे?
मग विषय का भाऊ?
हं?
जाऊ दे, तुला सांगाय गेलं तो आमची जोड आहे बघतोय.
खरं सांगला खरं.
अरे खरं दादा, तुला काय खोटं बोला, तू मित्र आहे आपला.
मला तापून दिलं ना, मी जाऊन काय हात मागीन डायरेक्ट.
तू यात काय दम आहे हात मागायचा?
दम म्हणजे तो दम कुठं बघितलाय? अंगात थंडी, डोक्यात मुंग्या, लय बेकार. आख्यांना दाखवतो आता माझा लाडा. कुठला मुलगा येतोय तिला बघाय, त्याला उचलून मग तर टाकतो बांधून बघतो.
बघून गेलाय. अरे बघून गेलाय आणि तिने पण हा म्हणून सांगितलंय.
जातो चाललोय मी, थांब.
जा जा बघ.
कसा पेटून दिलाय आता
पण खरं आलते का पाहुणे?
हाल ते. पण तुला कस काय वाटत नाही ही कसलं काळ्या तोंडाचं देखणात पडला तर सापडायचं नाही.
खरं आहे ती पण.
आणि ती काजल कसली दिसायला गोरीन, ह्याच्या प्रेमात पडत असते.
हा,
ही येड आहे आपलं.
काय गोळ्या संपल्या आणि वरत आलत मोकार.
तीच नाही, त्याला असं डोस द्यावा लागतो महिन्या महिन्याला.
संपला काय ना डोस त्याचा पण आता.
<laughs> बघू आता काय होतंय.
कारला निवांत बसली तू.
बसले ऊन दान झालं तर बसले जीवाला बसा वाटलं बसले.
बसा तिथं रानात कामं करतात बाया तर.
हाय तर की बाकीचे बघाय रानात करायला बिनायला आणि बघायला.
अरे पण चांगलं तू बसली म्हणजे जरा बरं आहे तिथंच करते ना तेवढंच काम.
अरे कवर मला चेड्यावानी तुम्ही ताप देता र, बायका नाही तर का आता तुमच्या?
कुठे गेली ती?
हा, बसले असेल घरात, त्यांचं का तीन दुपार पतर उरकत आहे.
त्यांच्या कोण जरा काम करून घ्यायची.
मस्त खरं आहे बाबा, आता ऐकत नाही. तोंड वाजवलं म्हणजे त्या आपलं तोंड दिसत. अयो
नमस्कार सासूबाई.
अगो बाई, अरे काय भानगडी,
तू जावाय दिसतोय.
मग जावायच
हो का सासूबाई म्हणला का तो?
असला कसला हिरो.
ते पोलीस हात द्या माझ्या हातात.
हा
हा
लय नवाल नवाल परी गाय येली कांद्या दिसते.
नावाल बिवाल काय नाही, काय सासूबाई द्यायचा हात. सासला तरी दिला असत, सासला असत ते इथं
हम्म हम्म
अरे किती प्रेमाने हात मागायला आला तुझ्याकडं.
नाही बाबा, पण माझी पोरगी नाही द्यायची. हे असं काय?
का नाही द्यायची? माझ्यात काय कमी आहे आणि आमच्याकडे काय नाही असं?
काय आहे तुझ्याकडं?
लय शेती आहे आपल्याकडे दहा एकर.
हा
मग अजून काय पाहिजे?
नाही कळतंय तुया.
गालातनी बाहेर जायची गरज नाही तिला.
आणि शेती कोण करायचं? दहा एकर शेती म्हणतात घालातून बाहेर नाही जायचं, आणि घालात कोणी काम करायचं?
माझी आई
हा नाही बा, मला नाही पसंत.
काय नाही पसंत. मी बी तिचं लग्न कुणाकर होऊन देणार नाही. धिंगाणा घालणार पिऊन लाडा
काय करणार?
अरे तिचं लग्न जमलेलं आहे, पाहुणे बघून गेले तू.
कसं जमावताय ना ती बघतोय. काय
अरे हे कोण नाक तोडा बघणार?
तुमचं जावाई राहिल का आणि हातात हात द्यायचाच,
हा
अरे भाऊ, अरे भाऊ,
द्यायलाच लागणार.
नाही जमणार.
तिचं लग्न आहे पुढल्या महिन्यात, सगळं झालंय फायनल.
पुढल्या महिन्यात काय नाही, मी तुम्हाला माहिती काय करणार मग.
काय करणार तू?
काय करशील
सांगितले की माग मचाएंगे नाचाएंगे सबको खाऊन.
तुझ्याकडे काय हो असं एवढं तू लागलं तर?
मग?
हा?
म्हणजे ह्याच काय बोलतोय?
नका करू, नाद नका करू माझा.
मला नाही कळत, मला नाही कळत.
तू हा पण तू इथं कशाला आलाय?
हा
म्हणलंय ना मी होऊन देणार नाही तिचं, कुठं बी दे तुम्ही.
तुला माहितीच करणार नाही तू.
माहिती कसं नाही करणार?
हा तुला नाही आमच्या पद्धतीने कर.
मला अक्क माहिती, मला कॉन्टॅक्ट आहे अक्क, मला अक्की सांगतात कुठं कुठं जमलंय तिचं.
म्हणजे खंडीच्या वर्णात मुतणारा मनुष्य काय?
अय्यो, तसलं काय नाही, हातात हात द्या मी जातो.
अरे तर नाही नाही जमायचं जा.
ए चांगलं स्थळ बघून आम्ही तिथं लग्न जमीन आलंय, तू परत इथं घरी यायचं नाही अजिबात.
हा
उगा आता उगा आम्ही शांत आहे म्हणतो, काय पण बोल, तू काय पण बोलू नको आयुष्यात.
येणार, तिला पळवूनच नेणार. बघा नेतो का नाही सासूबाई, द्यायची का नाही एवढं सांग.
हो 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 नाही द्यायची. जास्त बोल नको हो.
जास्त बोलू नको म्हणजे नेणार तिला, नेणार.
हा हा तू कोण देणार?
बघ
ती बी तुमच्या समोर समोर.
भांडा कोत्रा म्हणा नाही नाही जमणार.
अयो,
मी तुझ्याकडे बघणार बी नाही, नेणार देणार बी नाही.
परत घरी नाही यायचं आमच्या.
तुम्हाला काय माहिती आम्ही काय काय केले.
काय केलंय?
लय हिंडलो आम्ही, पिक्चर बघाय गेलो, एक्सिडेंट खाया गेलो. अजून काय सांगू?
हम्म हे खायचा तर मागलाय ते.
कोणा बरं गेलता तू?
तिच्या बोला काय बर
कुठे रे काजल? तिला बोल रे, काय असेल ते खरं खोटं कर एकदाच.
बोलवा, चला समोरच बोलवा माझ्या, चला लगेच.
हा
अय काजल,
अगं बाई काय पोरग येडं झालं का काय? फार पागल.
काय मला दिसतंय काय बोला
येलं झालोय ना तिच्या प्रेमात.
नाही, तिकडेच राह, ये नको येऊ आमच्या दारात परत. उगा आम्ही शांत आहे तेवढं राहू दे आम्हाला शांत.
हा
असू दे तुम्ही शांत,
तसलं बोलू बी नको आणि दारात तसला विषय घ्यायचा नाही तर लगेच बाहेर निघायचं. काय असेल ते तिकडे बघायचं.
निघणार वेगणार नाही, मी इथे थांबणार, मी आज बघणार नाही.
अरे कसली साडेसाती आणली ही माग, आणि काय ते आपली काजलची तरा.
काय माहिती
ए काजल ऐक ना भाऊ, तुझी बहीण माझी, मी तुझा दाजी, घे गोलीगत मग.
तिला हाका मारे सांग नीट. हा
नाही बा तेवढंच राहिलंय आता.
हा
तर ते आली.
अरे हे कशाला काय म्हणे पण दारात उभा केलं?
हो सासूबाई, गायबाने कोणाला म्हणता तुम्ही?
हा मग हे असलं जाऊन तिथे हा कोण दसकट
हा जावा तुमचं चॉकलेट.
हे हे असलं
अरे बघितलं का हे?
जावई काय आहे नेमकं?
हे असलं दसकट.
काय पण काय बोलतोय तू?
काय पण म्हणजे काय, तुला माहित नाही होय मी कोण आहे तुझा?
जावई म्हणजे कोण आहे?
हा ताई काय आहे?
हा तुझ्या दिलंच माझं नाव कोणलंय, तसलं नको बोलू आता.
मला नाही, मी नाही ओळखत ह्याला, काही पण बोलतोय.
ओळखत नाही म्हणजे माझ्या बरं कॉफी शॉपला आलती की काय खोटं बोलती ग?
अहो ताई काय आहे?
अहो ह्यो लय खोटं बोलतोय दादा, असं काहीच नाही. तुला वाटतं का नाही लागल?
दादा ऐका तुम्ही, ही माझ्या बरं लय हिंडली,
अरे मित्र म्हणून ठीक आहे ना, तिचं लग्न जमलंय आता पुढल्या महिन्यात लग्न आहे, तो किती वेळा सांगायचं?
मी होऊन नाही देणार.
ए, असं काहीच नाही दादा तू.
बघतो मी मग कोण येते. आमच्या दोघांच्या मध्ये कोणी यायचं नाही.
येई. अरे पण लग्न ठरलंय त्यांचं, तू काय बावळट आहे काय?
असू द्या वहिनी.
काय पण काय संबंध तुझा आणि माझा? कधी भेटले मी तुला?
काय संबंध म्हणजे किती बोलायला गेलो ग, आणि काय खोटं बोलते आता
कधी कॉफी?
हे गेलेलीच केस दिसते.
सा तुझ्या आई समोर आणि तुझ्या भावा समोर तुझ्या वहिनी समोर किती खोटं बोल.
आई तुला वाटतं का मी ह्याच्या नादी लागत मग?
तर मला तर काय ब- बरोबर दिसणार बाय दस काटून इतकं कसं गॅरंटी बोलतोय. हा
गॅरंटी.
अगं आ तुला तुम्हाला नाही माहिती ह्यो प- कोणती पोरगी
बोलते पण किती फटाफटा ताई.
इतकं इतकं कसा पागल झाला पेला बिलाय का काय
दिसते ना.
पागल नाही,
मग?
काय
दिवाना आहे तिचा.
दिवाना नाही डोक्यावर पडलेला येऊ.
तुला डोक्याचा भाग आहे का?
डोक्याचा भाग नाही म्हणून तुझ्या पैसे आलोय आणि आपल्याला जायचंय,
काय करायचं तुला त्याच्यावर?
आपल्याला जायचंय शुभ मंगल करायचं.
कुठं जायचं तुला? मी एका भाषेत सांगते हा, तुझं आणि माझं काय नाही, उगाच काही बोलू नको.
अगो बया,
अगं खोटं किती बोलते बास की आता.
ही बरी बळजबरी आहे तुझी, ते नाही म्हणतात ना पण.
होय नाही शांत आवाज खाली घ्या.
केस करेन बरं का तुझ्यावर सांगते.
ए कधी काला येणार नाही केस, जा कर.
आता अगो बया,
ह्याला काही फरकच नाही पडत.
मला फरक बिलक काय नाही आणि कोणाला भेट नाही.
याला घरचे बिरचे काय आहे का?
मी डायरेक्ट सांगणार, फोटो बिटो दाखवणार पोलिसांना, बघा
हा दाखव
फोटो
ही माझ्या बरं कुठं कुठे येईल. हा गुतावतो का नाही तुला बघ, नाही तर तुमची अख्खी फॅमिली गुतावणार.
दादा, तू एक काम कर, मला माहितीये गावात गावातलं ते वडाचं झाड आहे का, त्या शेजारचं घर ह्याचं, ह्याला घेऊन जा त्याच्या घरी आणि मग काय असेल ते तिथं सांगा त्याच्या घरी.
हम्म
माझं आणि तुझं काहीच नाही, काही तुला सांगायला लागलं काय दाखव बरं.
दाखवतो की फोटो त्यांना अख्खा.
एवढा कसं बोलतोय अगो गॅरंटी बाज काय का
आणि फोटो बिटो म्हणतोय आत्या.
हे डोक्यात गेल्यावर दिसतंय हे काय कळा बोला तरी कळतं तुला?
जना गोता त्याच्यात अपमानाची बाजू नका करू, खाली बघायचं करता ना तुम्ही.
राहू दे, बोलायचं काय.
अगं आई तू कुठे ह्याच्यावर विश्वास ठेवती?
आई हिचं काय नाही, हे चुकल्यावर दिसतंय.
मूर्ख वाटतोय त्यो.
तू तू त्याला इथून हाकल.
मूर्ख म्हणजे नीट बोला वहिनी, मूर्ख नाही.
मग नीट बोला म्हणजे ताई नाही म्हणतात ना, तुझी काय बळजबरी काय हा म्हणून घ्यायची?
हा काय म्हणत नाही. हा म्हणते ती काय म्हणन, तिचं कवर ऐकणार तुम्ही.
हा तू काय म्हणशील?
बघा माझ्याकडे बघून डोळा मारते मला. हा आता ती चालतंय का?
नाही इतके वेळ तो लय नाही लय ऐकून घेतलं तुझं. चल तुझ्या घरी ये, तुला सांगतो.
घाल त्याला नेऊन घाल तिकडे वाजता जाऊ दे मातीत.
आ, तू पण तू पण जा, तू पण जा.
चल तू पण चल.
काय का रे बाया असलं असता काय करू ही नाग उद्या करेन ना मूर्ख.
काय असतं चल चल तुझ्या घरी.
भाऊ याला नीट सांगा, ढकलतोय मला.
अरे काय झालं?
तुझ्या भावाला सांभाळता येतं का नीट?
अरे पण झालं काय? काय केलं काय त्यांनी?
इतकं मूर्ख बोलत इतकं बावळटपणे असतं का? काय बी बोलत आहे घरी येऊ येऊ.
अरे काय भांडण बिंड केली काय तू?
बघा ना काय बोलत आहे.
खटक्या बोट जाग्या पलती, बुक्की टिंगून गुलग्याव टाक गुलिगे.
याच्या काय गोळ्या वेळा संपल्या काय कसल्या?
नाही हाय जरा ते, पण तुम्हाला केलं काय त्यांनी? मला
ते घरी येऊन आमच्या बहिणीला हे करता त्रास देतोय, मला लग्न करायचंय, मला हे तिच्यावर काय पळून जायचंय, काय काय बोलतोय.
बघा ना हे. असं
तुला अकल बिकल आहे काय?
दादा आता तुला माहिती ते मला आवडते, आमचं लावून दे की दादा.
हा नाही तुला आवडती ठीक आहे, तिला तू आवडाय पाहिजे ना.
आवडतो तर आम्ही लय हिंडलोय.
अरे तू दिसाय हायब्रीड, आता कसं काय तू तू- काय तू गबस जरा, काय असली भांडणाची काय?
म्हणजे दादा मला नाव ठेवतो तू.
अरे म- तुला काय असं मला सांगत जा, मी बोलत जाईन.
हे तुमचं तुमचं तुम्ही बघा ना घरी काय असेल. तिथं लग्न आहे,
नाही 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 तू इकडं हो, इकडं हो, तू इकडं हो.
तिथं लग्न आहे पुढल्या महिन्यामध्ये.
आता तरी आणून घातला, परत जर दारात उभा केला ना आम्ही ते त्याला सांगणार सुद्धा नाही.
नाही नाही.
आता पुरीचं लग्न जमलंय आणि परत जर त्यांनी गोंधळ घातला असता ना.
जमलंय माझी येणार मी.
हा तर ह्याने काय राडा घातला ना तर आम्ही आणि तुम्ही इथं.
नाही नाही, मी त्याला मामाकडे पाठवून देतो डायरेक्ट गावाकडे.
हा
दादा मला मामाकडे जायचं नाही, मला ती घरात घालायची.
गप गप जरा, मी बोलतो मी बोलतो त्यांच्याशी.
हा बोल.
ऐकलं का काय म्हणतोय बोलतोय?
ते
मोकरम गरीबाच्यात वाटोळ करायला नका लावू याला पितूर पाडायला.
ती परत समजून सांगणार नाही या गोष्टी मी त्याला.
नाही नाही, ए परत जायचं नाही यांच्या घरी बरं का.
तुम्ही गरीब श्रीमंतांची पोरगी पाठवायला बिदम लागतो दादा. हे लय बोलतात ना हव्यात, मग आपण घरात घालायची तिला.
हा हा
अगो बया, अहो काय भानगड आहे नेमकं, काय बोलत आहे?
हा हा तू गप जरा, गप गप. मग नाही नाही, त्याला आहे ना तुम्हाला सांगू का, ते जरा ते आहे जरा त्रास आहे त्याला.
डोक्यात डागलेला आहे का? उचा आधी एक दोन डागणे दे ना, मग चांगलं डागल्यावर राहील.
हा हा नाही ते करतो मी सगळं, पण तुमचं काय असेल ते मी माफी मागतो. परत नाही येणार तो तुमच्याकडे.
हा नाही चाला पाहिजे ना तर तुम्ही आणि मी येईल.
हा नाही, दिसणारच नाही तुमच्या
हा
मला इथे कधी बी फिट डोक्यात घालून तुमच्या इट.
इथे ते.
निघायचं बघा, चला.
हो बया.
बघितलं, येडच आहे ती, त्यामुळे तुम्ही नकाले मनावर घेऊ. येड्याच्या नादी लागून तुम्ही येड व्हायचंय का?
अहो पण उद्या पाहुण्या रायाला काय सांगायचं आम्ही? आम्ही झालं तुम्ही दिलं आम्हाला समजून सांगून, पण सगळ्यांना काय सांगणार?
त्याला कोंडून ठेवतो मी, तुम्ही नकाले ताण जा आपला. हा
हा हा असं म्हणलं जमन अजिबात नजर नाही पाडा पाहिजे आम्हाला.
ते राडा तुमच्यापाशीच ठेवा.
हा
हा नाही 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 चालतंय.
निघा निघा, चला फुटा.
चला.
इज्जत देतो म्हणून इज्जतीच वागायचं, नाही तर आम्हाला कोणाला माहिती कस तुझ्या समोर शांत आहे. चल.
हा चल.